Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. मंगळागौरी, श्रावणी सोमवार अशा श्रावणातल्या वेगवेगळ्या पूजांसाठी कित्येक जणी हौशेने नटतात, छान पारंपरिक वेशभूषा करतात. अशा वेळी लाल हिरव्या रंगाचे थोडे विशेष महत्त्व असते, म्हणूनच अनेक जणी लाल हिरव्या रंगाच्या साड्या नेसतात. आता हिरव्या साडीवरती मॅचिंग हिरव्या बांगड्या घ्यायच्या असतील तर बांगड्यांचे हे काही मी तुम्हाला वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. आणि मंगळागौरच्या पूजेसाठी किंवा श्रावणी सोमवारसाठी तुम्ही बाहेर नटून जाणार असाल त्यावेळेला तुमच्या साडीवरती तसेच ड्रेसवरती घालू शकता. अशा कित्येक प्रकारच्या वेगवेगळ्या बांगड्या मार्केटमध्ये विकायला आलेल्या आहेत. या बांगड्यांमुळेच तुमच्या सौंदर्यात आणखीनच भर पडेल. स्पेशल फोटो सेशन देखील तुम्ही याबरोबर करू शकता. काठपदर असो किंवा डिझायनर पार्टीवेअर साडी असो, या बांगड्या कोणत्याही साडीवरती ड्रेसवरती छानच दिसतात. तर यामध्ये तुम्ही काचेच्या बांगड्या निवडू शकता, तसेच कुंदन मोती वर्क असलेल्या बांगड्या तुम्ही घालू शकता. तसेच इथे तुम्ही हिरव्या बांगड्यांबरोबर छोट्या मोत्यांचे काही कडे बघताय, तर इथे मी सेट तसेच नुसते कडे बँगल्स सुद्धा दाखवलेले आहेत. ज्यांना हेवी बँगल्स नको आहेत त्यांनी साधे साधे कडे हिरव्या बांगड्यांसोबतही कॉम्बिनेशनमध्ये घालू शकता. हातात खूप बांगड्या आवडत नसतील तर अशा पद्धतीने नाजूक गोटही मिळतात, तर त्या नुसत्या घातल्या साडीवरती तरी तुम्ही खूप सुंदर दिसणार आहात, कारण हिरवा कलर खूप सुंदर कलर असतो. त्यामुळे तुम्ही हातामध्ये घातला किंवा हिरव्या कलरची साडी सुद्धा नेसली तरी दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. वेल्वेटच्या बांगड्यांनाही सध्या खूप मागणी आहे. तुम्हाला पाहिजे त्या रंगात या वेल्वेटच्या बांगड्या मिळू शकतात. सेटमध्ये म्हणा किंवा सिंगल कडे बांगड्यांमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. कुंदन, मोती, डायमंड, स्टोन लावून थ्रेडवर्क केलेले बांगड्या तसेच क्रिस्टल वाल्या बांगड्या या आणखीन छान आकर्षक वाटतात. तर या बांगड्या कॉलेज गोईंग गर्ल्स आणि तरुण महिलांमध्ये खूप ट्रेंडिंग आहेत. सध्या ना थ्रेडवर्क केलेल्या बांगड्यांचाही ट्रेंड आहे, त्यामुळे तुम्ही जर साडीवरती अशा थ्रेडवर्क केलेल्या ग्रीन कलरच्या बांगड्या घातल्या तर आणखीन एलिगंट वाटेल. हेवी लुकसाठी तुम्ही साध्या सिंपल ग्रीन कलरच्या बांगड्यांसोबत असे मोठे मोठे कडे घालू शकता. वेगवेगळे सेट तुम्ही ट्राय करू शकता. मी अशा मोजक्याच बांगड्या हातात घातल्या तरी हात अगदी भरून गेल्यासारखा वाटतो. तर या डिझाईन सुद्धा अगदी चांगल्या आहेत. राजस्थानी बांगड्या तुम्ही यामध्ये बघू शकता. लाखेच्या बांगड्यांचे हे सुंदर डिझाईन्स पहा. ज्यांना हातात खूप बांगड्यांचा खळखळाट आवडत नाही त्यांच्यासाठी या लाखेच्या बांगड्या अगदी छान आहेत, त्या तुम्ही साडीवरती घालू शकता.
ऑक्सिडाइज बँगल्समध्ये सुद्धा तुम्हाला ग्रीन कलरच्या बांगड्या बघायला मिळतील. यामध्ये कुंदन किंवा स्टोन वगैरे लावलेले असतात, तर या बांगड्या देखील तुम्ही साड्यांवरती घाला. जर नवीन बांगड्या खरेदी करणार असाल तर या डिझाईन्स नक्की घेऊन ठेवा आणि जर घरातच असेल तर साड्यांवरती नक्की घालून बघा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.